गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सौ श्वेता विनय भाटवडेकर. चला गोष्टींच्या दुनियेत या सत्रामध्ये मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला गोष्टी ऐकायला आवडतात की नाही? चला तर मग आज तुम्हा सर्वांना मी एक छानशी गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे गुणी ध्रुवबाळ. उत्तम पाट नावाचा एक राजा असतो. त्याला दोन राण्या असतात. एकीचं नाव असतं सुरुची, दुसरीचं नाव असतं सुनीती. सुरुचीला एक मुलगा असतो, त्याचं नाव असतं उत्तम. सुनीतीलाही एक मुलगा असतो, त्याचं नाव असतं ध्रुव. ध्रुव अतिशय गुणी असतो, सर्वांचा तो खूप लाडका असतो. पण सुरुचीला तो अजिबात आवडत नाही, कारण तिला नेहमी असं वाटायचं की राजाने फक्त आपला उत्तम बाळाचेच लाड करावे, त्यालाच चांगलं म्हणावं. एक दिवस काय होतं, राजा महालामध्ये बसलेले असतात, त्यांच्या मांडीवर उत्तम बाळ बसलेलं असतं. तेवढ्यात तिथे ध्रुव येतो. राजा ध्रुवालाही जवळ घेतात, त्याला आपल्या मांडीवर बसवतात, त्याचाही लाड करतात. तेवढ्यात तिथे सुरुची राणी येते. ती हे सर्व बघते. तिला ती अजिबात आवडत नाही. तिला खूप राग येतो. ती ध्रुवाला म्हणते, ध्रुवा, तू येथे काय करतो आहेस? तुला तिथे बसण्याचा अधिकार नाही. असे म्हणून ती ध्रुवाला खाली खेचून घेते आणि जमिनीवर पाडते.
ध्रुवाला खूप वाईट वाटतं, रडायला लागतो तो आणि रडत रडत आपल्या आईकडे निघून जातो. त्याची आई त्याला विचारते, ध्रुव बाळा काय झाले, तू का रडतो आहेस, सांग बरं मला. ध्रुव झालेली सर्व हकीकत आईला सांगतो. आई त्याला म्हणते, बाळा रडू नकोस, देवाने आपल्याला जसे ठेवलेले आहे आपण तसेच राहावे. ध्रुव आईला म्हणतो, आई देव कुठे असतात ग, मला त्यांना भेटायचे आहे. आई त्याला सांगते, बाळा भगवंताला भेटणं इतकं सोपी नव्हे बरं, खूप कठीण तप करावे लागतात तेव्हा भगवंत भेटतात. ध्रुव आईला सांगतो, आई मी आता मोठा झालेलो आहे, मी कुणालाही घाबरत नाही, मी खूप कठीण तप करणार पण मी भगवंताला नक्की भेटणार. असे म्हणून तो दूर अभयारण्यात निघून जातो. तिथे एका भल्या मोठ्या वृक्षाखाली बसून तो आपली देवाची तप करणं सुरू करतो. खूप तप करतो, खूप तपश्चर्या करतो, देवाची प्रार्थना करतो, नामस्मरण करतो. या सर्वांमध्ये त्याला खूप समस्या येतात. कधी खूप जोराचा पाऊस येतो, कधी खूप जोराचा वारा येतो, कधी खूप वादळ येतं, पण या सर्वांचा ध्रुवावर कुठलाही परिणाम होत नाही. हे सर्व बघून भगवंत प्रसन्न होतात आणि तेथे ध्रुवासमोर प्रकट होतात. त्याला म्हणतात, ध्रुव बाळा डोळे उघड पाहू, मी तुझ्या भक्तीने खूप प्रसन्न झालेलो आहे आणि मी तुला एक वर देणार आहे. सांग बरं तुला काय हवे आहे. ध्रुवा बाळ डोळे उघडतो, भक्तिभावाने देवाला नमस्कार करतो आणि म्हणतो, देवा माझ्या आईला खूप सुखी ठेव आणि मला अशी जागा दे जेथून मला कोणीही हलवणार नाही. भगवंत तथास्तु म्हणतात आणि त्याला दूर उंच आकाशात नेऊन ठेवतात. उत्तरेकडे जो लखलखणारा तारा दिसतो ना मित्रांनो, तो म्हणजेच आपला ध्रुव बाळ. हजारो वर्ष झाली पण ध्रुव बाळ अजूनही तेथेच आहे. या सर्व कथेतून आपल्याला काय बोध मिळतो की जे आपल्याला हवे आहे त्यासाठी आपल्याला खूप कठीण प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हा आपल्याला ती गोष्ट मिळते. तर तुम्ही सर्व नक्की मेहनत करा आणि जे तुम्हाला हवे आहे ते तुम्हाला नक्की मिळेल. आजची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा बरं. चला गोष्टींच्या दुनियेत या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.